आवडीचे काम केल्यास त्यात यश नक्कीच मिळते. याचेच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राय मनोरा येथील एडवर्ड मेंडिस. एडवर्ड यांनी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण करून त्यानंतर आखाती देशात नोकरी स्वीकारली. आरोग्याच्या समस्यांमुळे त्यांना पुन्हा मायदेशी परतावे लागले. त्यांनी गोव्यात येऊन शेतीकडे लक्ष दिले, फार्मिंग कन्सल्टन्सी सुरू केली आणि लोकांना मदत करता करताच आता व्यावसायिक स्तरावर त्यांनी मोठ्या प्रमाणात कोरफडीची लागवड केलेली आहे. याशिवाय चाळीसपेक्षा जास्त औषधी वनस्पतींचे संवर्धन ते करत आहेत आणि राज्याबाहेरील प्रजाती गोव्यात आणून गोव्याच्या वातावरणात त्या वाढवण्याचा प्रयोग ते करत आहेत आणि यात त्यांना यशही येत आहेत.
म्हजें नांव एडवर्ड मेंडीस. हांव राय रावता आनीक एक्चुली हांव computer professional, computer engineer by profession आनीक I was working abroad, भायर बी काम करतालो. आतां हेल्थ इश्यू जाल्ल्या कारणान हांव परतो आयलो आनीक आतां टोटली इंटू फार्मींग आनी फार्मींग कन्सल्टन्सी करता. लोकांचे फार्म्स बी सेटअप करता आनीक गायडन्स दिता भरपूर. आनी एट my place आतां हांव जायते इनोवेटीव आयडियाज अप्लाय करता, इन्क्लुडींग एक्वाकल्चर आनी इंटिग्रेटेड फार्मींग अशें. आनी तितून एग्जॉटीक वेरायटीज पळय आसा ते हांव फार्म्स हे ट्राय करता, प्लांट्स आनी कितें हाडून गोंयान लायता. जे पळय कोणा कडेन ना तसलीं चडशीं झाडां हाडून हें केल्या, इंट्रोड्यूस केल्या. आनी तितून एक सक्सेस म्हणजे आतां हो एप्पल लायिल्लो, एक तीन वेरायटी हाडिल्ल्यो हांवें हिमाचलच्यान, एक आना, गोल्डन डोसेट आनी H R M N forty ninety nine. जे पळय आतां लागल्या ती H R M N ninety नायनाची लागल्या, हें फर्स्ट टायम गोंयान जाला. आनीक हे एप्पलचे एक्सपेरिमेंट चालू आसा आनी टोटली ऑर्गॅनिकाचेर केला. कॅमिकलान केल्ले जाल्यार हे पयलीं जाता आसले. आतां हे तीन वर्साचे प्लांट फ्रूट पळय दिला ते ते फ्युचराक ते प्लांट स्टेबलायज जातकीर बरें जातलें. एग्जॉटिकान पळय आसा, एग्जॉटिकान म्हजे कडेन प्लांट लायिल्ली आसा ते इवन ड्रॅगन फ्रुटान बी डिफरंट वेरायटीज लायिल्ली आसा. आनीक पयलींची पळय प्लांट एक्सटींक्ट जाता ते आदावाची जावं वो तुका माटोमाची, ती सुद्दां प्लांट हांवें ती प्रिजर्व करून दवरली आसा. हे एक जालें आतां प्लांटाचे. एक्चुली हेजे भायर हांवें मेडिसिनल प्लांट आसा. आतां म्हजेच हे प्रॉपर्टीन पळय हांगा आसा around forty different medicinal plant आसा. आदांवचे प्लांट आसा हिंगा, आदांव रोयल्ले ते आसा. आनी तेजे भायर हें पान, खावचें पान आसा पळय, हें एक मेडिसिनल प्लांट जावन आसा पानाचें. तेजे भायर आवागाडो मदीं आयले तर तशेंच दवरल्या पिडाक लागून. ही एक न्यू पायनएपल पोटान आसा सगळें, एक पोटान तयार केलें वाजान, तुजो टेरस गार्डन कोणाक यूज करूंक जाय जाल्यार अशें मेळटा. हे कांट्या पणसाची, हिंगूय एक कांट्या पणसाची भरपूर आसा झाडां लायिल्ली.
पिंपली एक मेडिसिनल प्लांट आसा हांगा. हेंवूय एक मल्टीविटामीन प्लांट म्हणून हेजी आतां भाजी करून खावं येता, ना जाल्यार एक दिसाक पांच स प्लांट खाल्यार तुजे मल्टीविटामीन जे बॉडीक रिक्वायरमेंट आसा तो कंप्लीट जाता. तुका टेंशन ना जे बाबा आपलें कितें जाल्यार रोखडो दोतोरागेर धांवपाक जाय अशें म्हणून. प्लांट आसा ते कितें तूं यूज करपाक जाय जाल्यार तें यूज करून तुज्यान मेडिसीन करून घेवं येता. सो ते एक फर्स्ट स्टेप सो तुज्यान करूं येता घरा कडेन तरी आशिल्लें जाल्यार. हेचे भायर हांवें आलोवेरा लायिल्ली आसा फॉर कमर्शियल पर्पज. ते अजून रेडी जावंक ना. ते रेडी जातरीच maybe after some time like I will be processing it आनीक एक गोंयानूच एक ब्रँड तयार करपाचें आसा आलोवेराचें अशें.
गोवन वार्तासाठी अजय लाड.